म्हणलं त्यांना दोन मुलं आहे. म्हणलं तुम्हाला? ते बाबा 17 वर्ष झाली लग्नाला, अजून काहीच. सुखवे अनेकांच्या सुखे. अहो दुसऱ्याच्या सुखात सुखी व्हा, आनंद मिळेल, आहे का नाही? दुसऱ्याचा बांध करायचा आणि वावर कुठं वाटत असतं का? दोघ जण आले, ते का हो, माझा सक्का भाऊ आहे, एकाच आईच्या पोटातून आम्ही दोघांनी जन्म घेतलेला आहे. ते जीवन सुखी जगतात, समाधानी जीवन जगतात, त्यांचे सगळे मस्तपैकी त्यांचे लेकरं बाळ सगळे गुण्या गोविंदानी राहतात. त्यांच्यात आणि माझ्यात एवढा कस काय फरक? का मी नुसता आजारी राहतो, सातत्याने आमची तर आटाआटी काहीतरी चालू असतात, हा प्रकार काय? म्हटलं तो करतो, तो कष्टाचं स्वकष्टाचं खातो आणि तुमचं ह्या बोटावरचं ह्या बोटावर, ह्या बोटावरचं ह्या बोटावर, त्याच्याकरता तुम्ही सुखी नाही. आणि मग म्हणलं नको ते असलेली संपत्ती, नको त्या मार्गाने कमवलेली संपत्ती वाटून टाका आणि कष्टाची संपत्ती स्वीकारा. विठ्ठल हो. क्षणाक्षणाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. आहे का नाही? प्रत्येक जीवाला जायचंय. हे जर थोडं मोकळं करा, अजून जरा थोडस मोकळं करा. Hello hello hello. कारण काय झालं, आज बोलायला एवढा त्रास झाला, तोंड आलेलं आहे. मी बाबांना रात्रीच बोललो, म्हटलं तोंड, बाबा म्हणे काहीच होत नाही, उभा राहा. राहिलो ना उभा. बाबांचे शब्द आहेत. म्हणजे त्रास होतो बोलायला थोडंफार, मग सगळ्याकडून सगळ्यांनी मदत केली तर जरा चांगलं वाटतं. का सुखवे अनेकांच्या सुखे, आहे का नाही? आणि मग प्रत्येकाला विचार करा सांगितलं. तुकोबारायांनी उपदेशपर हा अभंग केलेला आहे, उपदेशपर अभंग आहे, है का नाही? अरे बाबा हो, क्षणाक्षणाला विचार करा. का काळाची ही उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा मायबाप. आणि मग ते का आमची राजा, सोडविना तेव्हा राजा देशीचा चौधरी, मग पाहुणे रावळे सोडविना सोयरी आणि का भली भली, आहे का नाही? या चक्रपाणी वाचून कोणी सोडणार नाही, हा शास्त्र सिद्धांत आहे. या मृत्यू लोकातून, या भवसागरातून कोणी सोडणार नाही, हा शास्त्र सिद्धांत आहे. मग एकच सोडेल, एका चक्रपाणी वाचून, आहे का नाही? एकच सोडेल, मग फक्त पांडुरंग परमात्मा, आहे का नाही? मग मृत्यूची भीती प्रत्येकाला वाटते. मग मृत्यूची आपल्याला आठवण कधी येते? एखाद्याच्या मौतीला गेलं तर मग आपल्याला येतं ध्यान, आपल्याला एक दिवस इथंच यायचं. मला एक दिवस म्हणे एक जण, अहो मला लई भीती वाटते. म्हणलं काय? ते मृत्यूची. म्हणलं बरं, मग मला मृत्यू नको. बाबांकडे आला असं, मला मृत्यू नको. बाबांनी सांगितलं मृत्यू नको याच्यावरती एक सोपं सूत्र सांगतो. ते काय म्हणे, मृत्यू नको याच्यावरती एकच सूत्र सोनवणे बाबा, मरणे एवढंच सोपं सूत्र. विठ्ठल.
हो, मृत्यू नको याच्यावरती एकच शब्द, एकच सोल्युशन, फक्त मरणे. है का नाही? हे साधू संताला चुकलेलं नाही, तुम्हा आम्हाला चुकणार नाही. त्याच्यामुळे नको त्या गोष्टीचा अट्टहास करण्यापेक्षा आहे ते जीवन स्वीकारा. त्याने काय होईल? सुखवे अनेकांच्या सुखी. आहे का नाही? आणि मग क्षणाक्षणाला विचार करा, अरे बाबा कोणता करा, आहे का नाही? कोणता करा? भजन करा, साधना करा. आणि मग तुम्ही म्हणता भजन करून काय होईल? का भाऊ सागर तरुण जाल. विठ्ठल. हो, भजन करा, पूजन करा. भजन हे एक साधना आहे, नामस्मरण हे एक साधना आहे. है का नाही? कीर्तनात आलं का खरंय खरंय, आजपासून भजन करू. चालले रात्री दारूच्या दुकानात, आहे का नाही? देवाशी एकनिष्ठ राहिलं की देव घरात यायला वेळ लागणार नाही. एकदा असं एक व्यक्ती मेला आणि मेल्यानंतर तिची अशी रोडनं अशी अंत्ययात्रा चाललेली होती. अंत्ययात्रा चालली, निम्म्या वाटात गेली, ते उठून उभा राहिला. ए ए रोक दो ए राजा महाराजा, सामने तो देखो बघो. लोक म्हणले नेमकं काय झालं बघ, हे प्रेत उठून बसलं, काय झालं? अहो सामने तो देखो बघो, देशी दारू की दुकान आ गई. एवढं जर एकनिष्ठ जर घरात देवाशी जर राहिले तर देव घरात यायला वेळ लागणार नाही. विठ्ठल विठ्ठल. हो, मग भजन करा, पूजन करा, नामस्मरण करा, इत्यादी त्याची झालेली फलश्रुती, त्याची झालेली तदनंतरची अवस्था सुखवे अनेकांच्या सुखी. आणि या भवसागरातून तरुण जाण्याकरता ही साधना काम येणार.
भवसागर तरता, भवसागर तरता,
भवसागर तरता, भवसागर तरता.
कारे करी तसा चिंता, कारे करी तसा चिंता.
करी तसा चिंता, करी तसा चिंता.
हे पैल उभा दाता, पैल उभा दाता,
पैल उभा दाता, पैल उभा दाता.
कर ठेवून कटावरी,
कर ठेवून कटावरी,
कर ठेवून कटावरी,
कर ठेवून कटावरी.
त्याचे पायी घाला मिठी, त्याचे पायी घाला मिठी, त्याचे पायी घाला मिठी, त्याचे पायी घाला मिठी,
याचे पायी घाला मिठी, याचे पायी घाला मिठी, याचे पायी घाला मिठी, याचे पायी घाला मिठी.
भवसागर तरता, कर करी तसा चिंता, पहिला उभा दाता, कर ठेवून कटावरी,
भवसागर
भवसागर तरता आहे का नाही? या भवसागर तरून जाण्याकरता भजन पूजन साधना सांगितलेले आहे का नाही? दुसरी साधना नाही दारू पिऊन येण्याची. भजन पूजन आणि मग हे केल्याने या भवसागरातून तरून जा, यात काही संशय नाही, आहे का नाही? मग हा देहच नाशिवंत आहे, हा जाणार सकळ आहे, यात काही संशय सांगितला नाही हो. आणि आयुष्य आपला क्षणाक्षणाला आपली वाट पाहत आहे. आयुष्य खातो काळ सावधान, आहे का नाही? क्षणाक्षणाला काळ आपली वाट बघत आहे, क्षणाक्षणाला काळ आपल्या जवळ येत आहे.
घडी घडी काळ वाटयाची पाहे,
घडी घडी काळ वाटयाची पाहे,
घडी घडी काळ वाटयाची पाहे,
घडी घडी काळ वाटयाची पाहे.
किती आहे अवकाश,
अजून किती आहे अवकाश, अजून किती आहे अवकाश.
वा, घडी घडी काळ वाट पाहे, अजून किती आहे अवकाश, आहे का नाही? काळ आपल्याला असा घडी घडी वाहतोय, आहे का नाही? घडी घडी वाट बघतोय. आणि आपण सर्वजण रांगेत उभा आहोत, एक विसरू नका, आपण सर्वजण आज फक्त देहारूपाने इकडे इकडे हिंडतो, फक्त आपण तिथं देखील रांगेतच उभा आहे. हा गेला का हा चालला, तो चालला का आपणही चाललो. एकदा काय झालं, एका जणाच्या मालकाच्या आपल्या असं शेतामध्ये फुलं बगीच्याचं असा बगीचा वगैरे होता आणि ते घ्यायला आपल्या असं एक नंदी बैल येत होता. नंदी बैल यायचा आणि ते आपलं काय करायचा, ते फुलं जमा करायचा, त्यांच्या घासात चरायचा, मकाचा रौंदाळा करायचा आणि ते केल्यानंतर दररोज चरून जायचं. मालकाला राग आला, कोणाचा बैल येतो दररोज दररोज, आहे का नाही? कोणाचा बैल येतो? एक दिवस त्या बैलाला धरलंच त्याने, धरलंच बैलाला. आणि मग धरल्यानंतर त्या बैलाला हाणायला लागले, ते मारू नका, मी देवाचा बैल आहे. कशावरून? ते मला देव पाठवते, तिथं चालायला नाही, इथं आलो. आणि मग बर म्हणे, मग का हो तुम्ही वर जाता, परत कधी येणार? ते हे काय आता संध्याकाळी येतो, सकाळ झाली का परत वर जातो. ते आज मला घेऊन चाल, पुन्हा खाली आण. ते चाल. आणि मग ह्यो गेला तेव्हा ते मग आता मी बसू कुठं धरू कुठं, ते काय नाही, माय शेपटीला धरा. मग शेपटीला धरलं आणि ते बैल गेलं वर, हे चाललं त्याच्या मागून. आणि मग तिथं देव प्रसन्न झाले. देव प्रसन्न झाल्यानंतर मी मोहमायामध्ये जीव गुंततो त्याच्यावरती सांगतोय, हे का नाही? मग तिथं गेल्यानंतर देव प्रसन्न झाले, आमच्या शेतात आले तुमचे नंदी महाराज, चुराडा केला, खाल्लं, रौंदळीलं. आणि मग आता ते नाही जाऊ द्या, मग तुम्हाला एक आता आल्यात ना तुम्ही, तुम्हाला एक भोपळं देतो म्हणे. त्याच्यामध्ये काय सुवर्ण आहे, सोनं आहे, हिरे. मग ते भोपळं घेतलं आणि ते आपल्या संध्याकाळी खाली आले, बैल चारायला लागले. त्याने रातोरात लगेच सिमेंटाच्या गोण्या, रातोरात 2 नंबरची वाळू, रातोरात सगळं साहित्य आणलं आणि 2-3 गाड्या, फोर व्हीलर गाड्या अशा घरासमोर उभा केल्या. लोक म्हटले दारिद्र्य रेषेखालचे लोक आहे, आनंदाचा शिदा घेऊन जगत होते. आणि रात्रीतून काय झालं, गाड्या, घर बांधायची तयारी, एवढा पैसा, इस्त्रीचे कपडे, जसे महाराज लोक येते टाईट फिट लोक, मोजे घालीत येत पायात, इथे येऊन उभं राहतात. जास्त बोलण्याचा काय अधिकार नाही, बाबा आहेत आणि मोजे घालतात, मस्तपैकी देऊन उभं राहतात. आणि एक जण माझ्याकडे आलं, का हो ते अमके अमके महाराज मोजे कमून घालतात? म्हणलं मी घातलेले आहे का? ते नाही. म्हणलं मग त्याला विचार, मला कुठं, त्याला विचार ना. तो ड्रेस इस्त्री करून आला, मोजे घात, मग त्याला मला विचारायचं काय संबंध पांडुरंग महाराज? मग मला जर विचारायचं असलं तर माझे पाय बघ, हात बघ, काटे खुडलेले दिसते. गावरंग आहे बाबा, 9 लहान मोठ्या, निस्वार्थी सेवा कर, कुणाचा रुपये घेत नाही, घेतला नाही, घेत नाही आणि घेणार पण नाही. व्याजानं पैसे काढले आणि त्यांची उपजीविका मी स्वतः करू. हा कार्यक्रमाला गेलो, माणसं विचार तुमचं पाकिट किती द्यायचं, काय द्यायचे ते द्या. मग कशासाठी द्या? चाऱ्या करता द्या. शपथ आहे, 15 कार्यक्रम झाले, डिझेल घरातून टाकावं लागलं. लोकांची श्रद्धा राहिली नाही हो, श्रद्धाच राहिली नाही लोकांची. मग तेव्हापासून मला मोठी गाडी म्हणलं का अंगाला काटा येतो. मग अमोल महाराज म्हणून आपल्याला जायचं, किती गाड्या घ्यायच्या? म्हणलं एकाच गाडीवर तिघ जण. काय पाहता, आज तसंच आलेलो आहे. नाही ना महाराज, विनोदाचा भाग सोडा, सगळा विचार करावा लागतो. बाकीचे बाबा लोकांचं आपल्या विषयाकडे जाऊ आपण परत, पण बाकीचे बाबा लोकांचं ठरलेलं असतं, 5,000 घेईन, 10,000 घेईन, 25 घेईन, 35 घेईन. बाबा लई चांगले, काय मोठ्या गाडीत आले बाबा, लई चांगले. हा, घरी बायको इचेरी ना काय म्हणजे मोठे बाबा. आम्ही एका महाराजासोबत गेलो आणि ते पाकिट कमी आलं. बायको म्हणे गेले गेले ह्या इकडं पाकिट पाहिलं का हो, मध्ये थांबले होते काय, काही पेले बिले पेले बिले काय मध्ये थांबले होते काय? काय असे महाराज लय मोठे, पैसे ठरवून गेले लय मोठे. आजपर्यंत 12 म्हणजे 5-6 वर्षापासून कीर्तन करतो. बाबांनी मला एकदा सांगितलं, पैसे कधी कोणाला मागायचे नाही, कोणाला ठरवून जायचं नाही, हाऊस असेल तर जायचं, कार्यक्रम सेवा साधना करायची. आणि आपण कार्यक्रम झाला गाठीचं बटन दाबायचं घरी, पाकिट द्या आणि घ्या आणि सुथाट दिलं तर घ्यायचं नाही तर मागायचं नाही. आणि बाबांनी सांगितलेल्या नियमावलीपासून झाले 5-6 वर्ष दिगंबर महाराज तशी निस्वार्थी सेवा चालली, पण निस्वार्थी सेवेला किंमत नाही. विठाला विठाला.
हो. आणि मग नंदीबाईला धरलंय, शेपटीला धरलंय, वर गेले का हो, नाच झाला, चुराडा झाला, रौंदाळा झाला. मग या बाई तुम्हाला भोपळं घ्या, याच्यात हिरे आहेत, सोनं आहेत. आले खाली. मग रात्रीतून एवढा काय प्रकार घडला, एवढे कस काय श्रीमंत सारे घरी त्यांच्या विचारायला, नेमका प्रकार काय झाला, घडलं काय? यांनी सांगितलं काहीच नाही. शेतात नंदी महाराज येतात म्हणे, मग त्यांच्या शेपीला धरलं आणि गेलं वर, देवान भोपळं दिलं असं. मग त्याने आम्हाला यायचं असं म्हणतं, याला त्यो त्याला ह्यो याला त्यो, असं करत करत सारं गाव जमा झालं. सारं गाव जमा झालं. आणि मग सगळ्यांनी म्हणलं आता जायचं का? काय नाही, सोपं आहे, नंदी महाराज शेपाला धरायचं. ज्याला खरोखर पाहिले वेळेस गेला तू एक नंबर शेपटीला धरलं. मग खाली सगळे पाय ज्याचे त्याचे ज्याचे त्याचे पाय जे भली साखळी झाली. नंदी महाराज वर पोहोचत आले आणि लोक अजून खालीच होते. एवढे लोक तयार झाले. काय पाहता माझ्याकडं? मग खालचा वर म्हणे अरे एवढे जण चाललो, मग निदान त्यांना विचारा भोपळं दिल तर, निदान भोपळं की आपण एवढे मोठे चाललो आणि ते एवढे एवढं भोपळं जर असलं तर काय कामाला यायचं, किती जणांनी वाटून घ्यायचं, निदान त्यांना तरी विचारा. मग खालून वर खालून वर खालून वर असं करता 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 थेट वरच्या पर्यंत हो भोपळं दिलं. निदान भोपळं किती होतं, आपण मोठ्या बाई यांनी चाललो, भोपळं केवढं होतं, त्यांनी काही विचारित चार चार वर एवढं वर. जेच हात सुटले आणि सगळे माणसं त्या वर्षी पाऊस पडला नाही, पावसाचा पाऊस पडला नाही, माणसाचाच पाऊस पडला. विठाला विठाला. मग या मोहमायेमध्ये आपण तुम्ही आम्ही गुरफटलो आणि या मोहमायेमध्ये आपण अट्टहास करतो आणि जीवन चालवतोय, आहे का नाही? दुसऱ्याचा आपल्याला आपला प्रपंच आपला संसार फक्त ल्यावे खावे सदैव बरे असावे, हिची एक तरी हवं संसारी, आहे का नाही? आपण आपला संसार मस्तपैकी खाऊन पिऊन सुखी असावा आणि दुसऱ्या संसारात दुसऱ्या भावबंधात जाळ का व्हायना, आहे का नाही? एक जण मला म्हण माय नुसती छातीत चमक निघू राहिली. म्हणलं आता मी काय सोल्युशन सांगू, म्हटलं पण हे तुम्हाला कधीपासून होतं? ते त्यांनी मोटरसायकल आणली तेव्हापासून. म्हणलं अहो पण तिने हप्त्यावर आणली असं, मग काय नाही, मग काय नाही तर अटॅकच होता. आता सगळं सोपं मरण निघालं अटॅक. <laughs> ते म्हणे सकाळी तर आम्हाला राम राम घातला, अहो तो आता गेला, दुपारून तू जाशील. विठ्ठल क्षणभंगुर नाही भरवसा. अटॅक असं मरण आहे, एका क्षणाचा देखील भरोसा नाही आणि कोणतंच मरण असं सोपं नाही. आपल्याला सगळं कळतं, मृत्यू देखील कळतो. तू म्हणता कसा नासाग्रीचे आग्रह न दिसता नयनी तेच दिनी म्हणा रामकृष्ण. मग हे कोणाचे लक्षण? हेची साधूचे लक्षण. हे साधूचे लक्षण आहे. ज्या दिवशी आपल्या नाकाचा शेंडा आपल्याला दिसणार नाही त्या दिवशी समजून जायचं का आपला शेवटचा दिवस. विनंती, घरी गेल्यावर पहा, इथंच लागलं पाय. आपला नाकाचा शेंडा ज्या दिवशी आपल्याला दिसणार नाही ना त्या दिवशी समजून जायचं आपला शेवटचा दिवस. काही काय लगेच चालू केलं. एक दोघ जण म्हणे बा थोडासा कल्याणा दिसतो ते पहिल्यापासून तसाच. नाही नाही नाही, विनोदाचा सोडा. आज ते गेले, आज आपल्यातून गेलेले आदरणीय कैलासवासी आजीबाई येत आहे काय रुक्मिणीबाई देवचंद्र पाटील शिंदे. आजींना जाऊन 12 महिन्याचा कालखंड पूर्ण झालेला आहे. त्यांच्या प्रित्यर्थ त्यांच्या निमित्त आपण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहे आणि त्यांचं फक्त निमित्त आहे. त्यांच्या प्रित्यर्थ कथा कीर्तन प्रवचन ठेवून आपण कसं सन्मार्गाला लागावं, आपण कसं सन्मार्गाला चालावं याच्यासाठी हा कार्यक्रम कथा कीर्तन प्रवचनाचा असतो. म्हणून याच्यातून घेता येईल तेवढं चांगलं घ्या. आणि म्हणून जे काही आहे ते गुरुवर्य बाबांचं, आदरणीय गुरुवर्य बाबांचं आहे. आणि बाबा आपल्या कीर्तनात येऊन उभा राहतात, हे आपलं भाग्य आहे. नाही तर आमची पात्रता नाही बाबांनी आमच्या कीर्तनात उभं राहावं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो. आणि म्हणून सेवेकरता आता एक 4-6 दिवसापूर्वी आमच्या माऊली महाराजांनी फोन केला, असा असा निमित्ताने कार्यक्रम करायचा आहे, तुम्हाला यावं लागन. मला म्हणे महाराज येतान का? म्हणलं बरं झालं तुम्हीच विचारलं, मला कोणीच विचारलं ना, मग यायला काय अडचण आहे? आणि मग त्यांनी आपली तारीख वगैरे सांगितली, बाबांशी चर्चा केली, बाबांना बोललो आणि मग बाबांनी सांगितलं का बुवा जाऊ आपण कार्यक्रमाला. आणि मग बाबासोबत आम्ही देखील या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित आहे. माऊली बाबांनी आम्हाला आवर्जून या ठिकाणी निमंत्रित केलं, त्याबद्दल तुम्हा सर्व माता पित्यांचे आज या ठिकाणी दर्शनाचा योग आलेला आहे. म्हणून सर्वांना द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहे. विठाला विठाला विठाला. क्षणाची करावा विचार, सकळ आयुष्य खातो काळ सावधान वा. आणि मग आयुष्याला काळ काळ क्षणाला विचार करते.
श्रोतनी करावा श्रोतनी करावा
जिवंत देणार सगळं देह नाशिवंत आहे. हा कुडका आहे, हा देह किडका आहे आणि हा देह
नाशिवंत.
चरण जाई गोविंदा.
आपे
परे भारसा रे बाळा.
परी.
बाळा.